धाराशिव जिल्ह्यात पावसामुळे सर्वाधिक नुकसान झालं. सोयाबीन पीक पूर्णतः उद्ध्वस्त झालंय. कांदा सुद्धा शेतामध्ये सडून जातोय. कांद्याच्या शेताला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. शेतकऱ्यांना केलेला खर्चही वाया गेलाय, त्यामुळे शेतकरी हतबल झालाय. तर याच सगळ्या परिस्थितीचा भूमच्या चिंचोली गावातून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी बालाजी सुरवशेशी. नेमकं शेतकऱ्यांनी काय भावना व्यक्त केल्या पाहूया.
मी आता भूम तालुक्यातील चिंचोली या गावामध्ये आहे. पाळीकर कुटुंबीय जे आहे त्यांची ही शेती आहे.
40,000 रुपये करून खर्च करून कांदा लावलेला आहे. जसा कांदा लावलाय तसा कांद्यातलं पाणी छाटलेलं नाही, त्याच्यामुळं पूर्ण जिरत आलेला आहे कांदा. पाणी छातला हटत नाही. पलीकडल्या बाजूने तर सगळा असा वाहून गेलेला आहे. पलीकडला वडा फुटल्यामुळं पुराचं पाणी त्याची रात्री खूप मुसळधार पाऊस झाल्यामुळं वडा फुटल्यामुळं पूर्ण खरडून गेला. रानातली माती सुद्धा खरडून गेली. कांदा तर काय जिरलायच. पाऊस जरी बंद झाला तरी हा कांदा जिरला खाली, कारण नासलेला आहे कांदा. खाली गाठ जी असते त्याची सगळी नासलेली आहे. त्यामुळे पाऊस जरी बंद झाला तरी हा कांदा जागेवर जिरणार आहे.
जवळजवळ आम्ही एक 30-35 जणांचे पंचनामे केले, परंतु पंचनामे करताना अशी अडचण यायला लागली की शेतामध्ये जाणं कठीण व्हायला लागले. शेतामध्ये जाणं कठीण व्हायला लागले. कांदे सगळे धुवून गेलेत आणि परत पाऊस तर चालूच आहे आता, म्हणजे सध्याही पाऊस चालूच आहे.
पंचनामे करताना ना एक जाता येत नाही, शेतामध्ये जाता येत नाही, त्यामुळं तरी आम्ही जिथं जिथं जाता येते ते आम्ही जातात आणि पंचनामे करतो.
जिथं जाता येत नाही तिथलं कसं करायचं?
जिथं जाता येत नाही ते सध्या आता पाऊस आहे, जेव्हा पाऊस उघडेल तेव्हा आम्ही जाऊन पंचनामे करणार आहोत.
मदत बी लेटच मिळेल.
हो, लेटेस्ट मिळेल मदत. लवकरात लवकर मदत देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
Balaji Suravase, Saam TV, Bhoom, Dharashiv.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.